सरपंच हत्या प्रकरणी जेलमध्ये असलेल्या वाल्मिक कराडचे पोस्टर आता पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्यामध्ये झळकलेले आहेत. आमचा कराडला पाठिंबा आहे, कराड आमचं दैवत आहे असा उल्लेख या पोस्टरवर केलाय. पंकजा मुंडेंचा भगवान भक्तिगडावर दसरा मेळावा सुरू आहे. दसरा मेळाव्यामध्ये कराडचे फोटो झळकल्यानं आता पुन्हा एकदा कराडच्या राजकीय कनेक्शन बाबत चर्चा सुरू झाली आहे. आपण ही दृश्य पाहतोय, ही पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्यातली दृश्य आहेत. पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्यामध्ये पंकजा मुंडेंचे आणि एकंदरच मुंडे फॅमिलीचे सगळे समर्थक आहेत आणि या मुंडे फॅमिलीच्या समर्थकांकडनं वाल्मिक कराडचे पोस्टर दाखवले जात आहेत. We support Valmik Karad, Valmik Anna असं या पोस्टरवर लिहिलेलं आहे. गुन्हेगार असलेल्या वाल्मिक कराडवर आता त्याचे पोस्टर दाखवलेले आहेत आणि आपण त्याला सपोर्ट करतो अशा प्रकारचा मजकूर या पोस्टरवर लिहिलेला आहे. एक नव्हे तर अनेक पोस्टर या दसरा मेळाव्यामध्ये असे आहेत. मात्र ही माणसं कोण आहेत? ही पंकजा मुंडेंचे समर्थक आहेत. तर पंकजा मुंडे आणि त्यांची फॅमिली सुद्धा या समर्थकांचे समर्थन करतात का, हा प्रश्न अनुत्तरित आहे. मात्र दसरा मेळाव्याच्या दिवशी ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत अशा वाल्मिक कराडचे पोस्टर पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्यामध्ये पाहायला मिळत आहेत. अत्यंत आजची ही दृश्य आहेत आणि नक्कीच विचार करायला लावणारी दृश्य आहेत. यामागे कुणाचा हात आहे, या समर्थकांचं काय म्हणणं आहे, हे समर्थक कोण आहेत, यांचाही सहभाग गुन्ह्यामध्ये आहे का, असे प्रश्न पुन्हा पुन्हा उपस्थित होतात आणि अर्थात याचा थेट संबंध राजकीय कनेक्शनशी जोडला जातोय. तेव्हा आता पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्यामध्ये वाल्मिक अण्णाचे पोस्टर झळकत असतील तर वाल्मिक कराड आणि पंकजा मुंडेंचे काही संबंध आहेत का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. आपल्यासोबत विशाल चौने जोडले गेलेले आहेत. विशाल, आपण पाहतोय आता की पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्यामध्ये गर्दी झाली आहे आणि इथे वाल्मिक कराडचे पोस्टर झळकतायत, यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाहीये का? तिथे नेमकी काय परिस्थिती आहे?
मुळात संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या जे आरोपी अटकेत आहेत त्या आरोपींमध्ये वाल्मिक कराडला देखील अटक करण्यात आलेली आहे आणि वारंवार या संपूर्ण प्रकरणाचा सूत्रधार जो आहे तो वाल्मिक कराड असल्याचं वारंवार सांगितलं जात आहे आणि त्याला मुख्य आरोपी म्हणून देखील अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान अटकेत असलेल्या या आरोपीचे जे फोटो आहेत त्या पंकजा मुंडेंचा जो दसरा मेळावा आहे त्याच्यामध्ये झळकल्याचं आपल्याला दिसून येते. खरं तर काही एका दसरा मेळाव्याचं देखील एक जुनी एक व्हिडिओ क्लिप आहे ती देखील व्हायरल झाली होती आणि त्याच्यामध्ये जुन्या एका दसरा मेळाव्यामध्ये वाल्मिक कराड असल्याचं देखील दिसून आलं होतं. आता दरम्यान वाल्मिक कराड जो आहे तो आता अटकेमध्ये आहे आणि त्याचे पोस्टर जे आहेत, त्याचे फोटो जे आहेत या दसरा मेळाव्यामध्ये झळकलेले आहेत. ज्यावेळेस Pankaja Munde या सभास्थळी येत होत्या त्यावेळेस Pankaja Munde सोबत अनेक फोटो जे आहेत ते झळकत होते. त्याच्यामध्ये Gopinath Munde यांचे फोटो असतील, त्याचबरोबर Pankaja Munde, प्रीतम मुंडे यांचे देखील फोटो जे आहेत ते झळकत होते. मात्र या संपूर्ण फोटोमध्ये वाल्मिक कराड याचा फोटो जो आहे तो प्रॉमिनेंटली इथं आपल्याला दिसून येतं. त्याबरोबरच त्या फोटोवरती स्पष्टपणे लिहिलेलं आहे की we support Valmik Anna. Valmik कराडला तिथं अण्णा म्हणून संबोधलं जातं आणि आम्ही तुमचे समर्थक आहोत अशा स्वरूपाचे मजकूर लिहिल्याचं फोल्डिंग जे आहेत, फोटो जे आहेत ते इथे झळकताना दिसून येते. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात पाहिलं तर हे फोटो झळकवणारे जे युवक आहेत किंवा जे कार्यकर्ते आहेत यांना कायद्याचा धाक उरलाय की नाही अशा स्वरूपाची एक चर्चा जी आहे ते या ठिकाणी इथं आपल्याला रंगताना दिसून येते.
नक्कीच विशाल, सविस्तर माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.